आमचे प्रशांत यादवजी यांनी इच्छा व्यक्त केली आमचाही त्यांना आग्रह भारतीय जनता पक्ष म्हणून होता एक सक्षम नेतृत्व या भागात प्रश्न आणलं आहे सहकार्याच्या माध्यमातून असंख्य तरुणांच्या गोमाताला काम दिलेलं आहे त्यांच्या कार्यकर्त्यांचं एक फार मोठं जाळं आहे असं नेतृत्व अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलं तर निश्चितच आमच्या भारतीय जनता पक्षाची संघटना अजून भक्कम होईल आम्हाला ही काळागाळामध्ये पोहोचण्यासाठी एक अतिशय चांगले चांगला सहकार्य मिळते आणि शत प्रतिशत भाजप हा जो आमच्या नेतृत्वाने जो काही नारा दिलेला आहे त्या दिशेने वाटचाल करत असताना प्रशांत यादवजींसारखे चांगले सहकारी अगर खांद्याला खांदा लावून काम करत असतील तर निश्चित पद्धतीने आमच्या भारतीय जनता पक्ष ही या भागात भक्कम होईल रत्नागिरी भक्कम होईल आणि ही सगळी भावना आम्ही कार्यकर्ते म्हणून <coughs> आम्ही आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेबांकडे आम्ही चर्चा केली आम्ही मग प्रशांत यादवजींना पण आग्रह केला त्यांनाही विनंती केली आणि आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या बैठकीमध्ये प्रसिद्ध जाधवजींनी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला येणाऱ्या एकोणीस तारखेला एकोणीस ऑगस्टला भारतीय जनता पक्षाचं पॉईंट जे प्रदेश कार्यालय आहे तिथे राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब आमचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य साहेब आणि अन्य आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या एकोणीस तारखेला मुंबईमध्ये प्रशांत जाधवजींचा प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये निश्चित झालेला आहे आवर्जून त्यांना भेट देण्यासाठी आलो आहे त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांची त्यांच्या कुटुंबियांची आमची चर्चा झालेली आहे आणि म्हणूनच जो एकोणीस तारखेला होणाऱ्या प्रवेशाच्या दृष्टीकोनातून आज त्यांच्या त्यांचा आग्रह होता की आम्ही त्यांच्याकडे मी नागू साहेब आमचे जिल्हा चांगली चर्चा झालेली आहे एकंदरीत वाटचालीबद्दल आम्ही जेव्हा आपल्यासमोर आमचे सगळे पुढची भूमिकेत होती भारतीय जनता पार्टी असं कादूगिरी सगळे तुमच्यामध्ये आहेत ते उदय सामंतजी आमच्या सरकारमध्ये ज्येष्ठ मंत्री आहेत रत्नागिरीचे पालकमंत्री आहेत त्यांनी एकंदरीत आमच्या प्रताप जाधव गिरी जे काय सहकाराचं जाळं तिथे उभं केलेलं आहे देण्याचा ते देणीला भेट देण्यासाठी आले होते त्यांना त्यांनी हे काय ज्या पद्धतीने ते तरुणांना दोन त्याला काम देत उद्योग मंत्री म्हणून या भागाचे लोक पालकमंत्री म्हणून ते भेट देण्यासाठी येत असतील तर त्याच्यामध्ये पण देऊ ते तुम्हाला सांगून देणार दिल्यानंतर तुम्ही चांगली एक लक्षात घ्या आम्ही एक कार्यकर्ता नाही नेत्याला पक्षामध्ये प्रवेश देतो नेत्याला तरी सहा हजार आठशेच फक्त ते कमी पडलेले आहेत म्हणजे एकोणतीस ला भारतीय जनता इथे आमदार असेल म्हणून त्यांना ताकद देणं हे भारतीय जनता पक्षाचं आमचं कर्तव्य आहे आम्ही जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आलो आम्हालाही भारतीय जनता पक्षाने ताकद दिली कारण भारतीय जनता पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे जो कार्यकर्त्यांचा नेतृत्व राहतो खऱ्या अर्थाने ताकद देतो दुसरे नुसतं बोलतात आम्ही काँग्रेसचा हा अनुभव घेतलेला आहे नुसतं बोलतात भारतीय जनता पक्ष हा खऱ्या अर्थाने अगर आम्हाला जाधवजी पक्ष संघटना वाढवली तर त्यांच्या पुढे अगर आम्ही पदच लावलं नसेल तर काय करणार निधी कशी देणार म्हणून जे काही गरज आहे त्या पद्धतीची ताकद त्यांच्या मागे उभी करणार आहे दोन हजार एकोणवीस लावला की प्रशांत जाधव उमेदवार असते आमदार असते तर भाजपचा दोन हजार एकोणीसचा असा अजेंडा आहे की भाजपचे सगळे आमदार त्यांच्याबद्दलची भूमिका आमचे प्रदेश अध्यक्ष आणि वरिष्ठ नेते व्यक्त करतील हे कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे अगर एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही मला विचारलं तर माझी हीच भावना आहे ना की हे आमचे इकडचे आमदार आहेत आणि त्या दिशेने आम्ही पद्धतीने इथे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा प्रवेश होतोय आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आमचे दोरी जिल्हा अध्यक्ष आहेत तुम्ही भी त्यांनाही विचारलं तर प्रत्येकाची इच्छा आहे की आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही स्वबळावरच लढलं पाहिजे कारण आमची ताकद आहे काळाकाळात ताकद वाढते काही दिवसा अगोदर आमच्या मोरेजींनी पण ती इच्छा जाहीर पद्धतीने व्यक्त केलेली आहे आता आम्ही एवढे कार्यक्रम आता आम्ही रक्षाबंधनाच्या देवाभावचा कार्यक्रम घेतला हर घर तिरंगाचा आमचा कार्यक्रम आहे भूत भूतनिहाय आमची संघटना भक्कम आहे एवढे सगळे कार्यक्रम आमचे कार्यकर्ते घेतल्यानंतर <laughs> त्यांची इच्छा आहे ना की आम्हालाही कधी जिल्हा परिषद पंचायत समिती स्वबडव लढून तुम्हाला आमची किती ताकद आहे दाखवण्याची संधी तरी द्या किती हातच राखून ठेवायचं मध्ये दाखवण्याची चांगली संधी आहे असा कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव असा आमच्यावर आहे म्हणून त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रदेश आणि मुख्यमंत्र्यांना सांगा की आमचं इथे आमची लढाई स्व बळावरच असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांची भावना तुम्ही नेत्या मनाने सुद्धा आणि तो पुढचं गणित कसं असणार बघा प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून अजित पवार गट म्हणून ते आपला पक्ष वाढवणार आहे त्यांना त्यांचा अधिकार आहे त्यांच्या कार्यकर्ते त्यांना उद्या आग्रह करतील ते निकमजी तुम्ही जे स्व बळावलं त्यांनी लढवलंच पाहिजे मग अशाला मग महायुतीचा विचार करा प्रत्येकाने आपला आपला पक्ष वाढवायलाच पाहिजे आम्हालाही कळलं पाहिजे ना की आम्ही रत्नागिरीमध्ये किती मध्ये आहोत नेहमी आमचा हात तर राखून असतं आमच्या आम कार्यकर्त्यांना आपली ताकद दाखवण्याची संधी मिळत नाहीये आता अगर प्रशांत यादवजींचं असे चांगलं नेतृत्व इथे येत आहे भक्कम नेतृत्व येत आहे सहा हजार आठशे फक्त कमी पडणं म्हणजे विचार करा किती जिल्हा मध्ये यांना लीड असेल तेही ताकद अगर आम्ही व्यवस्थित पद्धतीने पक्षात त्या गोष्टी वापरली नाही तर उपयोग काय आता मी नगरपालिका जिल्हा परिषद दुसऱ्या पत्रकार परिषदेत थांबा नाचार आलेलो आहे तुम्हाला एवढी म्हणून एकोणी सगळं एकत्र करून जिल्ह्यात जिल्ह्यात निधीवरून ओढातान सुरू आहे नातू साहेब या आयुष्यात नेहमी बोलत असतात तर हेच कधी थांबणार आहे शेवटी थांबेल कधी जेव्हा आमची भारतीय जनता पक्षा म्हणून सहभागाची ताकद आम्ही दाखवू आता आम्हाला कमीच बोलला तर आमच्या आमदार नाही सदस्य आमच्या फक्त खासदार आहेत हे राणी हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या ताकदीवर होऊन आणलेले आहे ते तुम्ही लोकसभेमध्ये आम्हाला काय परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे नातू साहेबांनी जी भूमिका मांडली शेवटी आमच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा गावागावात आमच्या कार्यकर्त्यांचं नेटवर्क लोक जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांना निवेदन देतात कार्यकर्त्यांनी करावं हो काय आता जिल्हा नियोजनची जे काही मी समीकरण मी माझ्या हातात आलेले संपर्कमंत्री म्हणून तर किरण जी आमदार आहेत त्यांना वीस कोटी दिलेले आहेत आपले उदय जी स्वतः त्यांनी वीस कोटी आपल्या मतदारसंघासाठी ठेवलेले आहेत निकमजींना वीस कोटी दिलेल्या आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून राणे साहेबांना फक्त पाच कोटी दिले आहेत हे थांबणार तरी जिल्हा नियोजन मध्ये आम्हाला आमचे लोक पाहिजेत ना <coughs> आम्हालाही आमची तेवढीच ताकदी आमचे मत आहेत आज कोकणातला अशी परिस्थिती आहे कुठलाही एक मतदारसंघ विधानसभेचा तुम्ही बघा जो भारतीय जनता पक्षाच्या ताकदीशे निवडून येऊ शकत नाही मी तुम्हाला सांगितली आजची परिस्थिती आहे

So, to, mm -hmm. दो, तो कृषि मंत्री की जवाबदारी बैठक हो रहा होगी माता प्रयत्न है कि हाच वर्षी बैच चालू वहाँ से सक्चर तैयार है मंगलवार की बैठक आम कृषि मंत्री है बाकी सर आम पार्श्वभूमि तैयार है

रोज म्हणजे रोज तिथून मार्गावरून बोट निघाली तिथे तुमच्या रत्नागिरीत आली विजयदुर्ग मध्ये आली तिथे पॅसेंजर पॅसेंजरना उतरवलं दीडशे गाड्या उतरवल्या दोन तास सर्व्हिसिंग साठी त्याला आणि परत ती गेलो तुम्ही दररोज तुम्ही मुंबईला येऊन जाऊ शकता रोडमधी एक्सप्रेस रोडला रत्नागिरी आता जाहीर केलं ना रत्नागिरी एक थांबा दिलेला आहे चोवीस तारखेला तर तेवीस तारखेला सिंधुदुर्ग आहे म्हणजे टोटल चार हजार लोकांना घेऊन येणार आहे आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे जे मंडळ अध्यक्ष आहे त्यांना सतरा आणि अठरा दोन दिवस बुकिंगसाठी लोकांनी संपर्क करावं मुंबई गोवा महामार्गाची अवस्था रत्नाच्या पाया नका गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर काय उपाय आमच्या देशावर खरं म्हणतात आम्ही शंभर टक्के समाधी नसतो तर आमचं त्यांचं फार भारताचे लक्ष आहे खासदार राणे स्वतः दोनदार नितीन गडकरी साहेबांचे आहेत आम्ही पीडब्ल्यूडी मंत्री शिवेंद्र राजे आम्ही सगळेजण त्यांच्या संपर्कात आहोत लातूर साहेब संपर्कात आमचा प्रयत्न की लोकांना कमीतला कमी भाव आहे पण ज्या गती काम सुरू आहे मला विश्वास आहे की पुढच्या पासून तुम्हाला हा प्रश्न आम्हाला विचारायला लागणार नाही सिंधुदुर्ग जाताना जो हायवे आपण बघतो तर अशीच अपेक्षा आहे की इतक्या आता तो इफेक्ट दाखवण्यासाठी आम्हाला एक वर्ष द्या रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गामध्ये आम्ही जवळच्या आमचं काम पूर्ण केलेलं आहे त्याचं रत्नागिरी करायला पण जेव्हा प्रचारामध्ये सांगितलं ते जे सिंधुदुर्गामध्ये आम्ही हायवे संदर्भात करून दाखवलं त्याच पद्धतीने आम्ही इथे पण करून दाखवतो तर आम्हाला आशिष साहेब उद्धव ठाकरे म्हणतात की लोकशाही न्यायालयाच्या उभेवर कळपणे तिला कोणत्याही खंडपीठाने न्याय द्यावा न्यायाच्या प्रतिक्षेत आहे काय पण आतापर्यंत लोकशाहीने न्यायालयात न्यायालयाने लोकशाहीच्या माध्यमातून न्याय दिलेला नाही आता त्यांच्या मनाप्रमाणे घडलं नाही म्हणजे न्याय भेटत नाही असं काय होत नाही माझ्या मनाप्रमाणे झालं नाही म्हणजे तिथे लोकशाही मेली त्यावेळी लोकसभेमध्ये आमचे सगळे उमेदवार निवडून आले तेव्हा मग लोकशाही जिवंत होती तेव्हा सगळं आलवेल होत पण आम्ही विधानसभेला हरलो न्यायालयामध्ये आमचा निर्णय आमच्या मनाविरुद्ध गेलं म्हणजे सगळं वाईट

ोहा काढतायतिश निलेश राणेंवर पण <प्रेण> टीका केली त्यांना सोडवावी असं त्यांना जे काही भास्कर जाधवांची जी भूमिका आहे तीच उद्धव ठाकरेंची भूमिका आहे का तीच त्यांच्या पक्षाची भूमिका आहे अधिकृत आहे का, का बाकी सगळ्यांचं उत्तर नागपूरची उभा त्यांच्या उद्धव ठाकरेंनी जाहीर कराव मग भाऊ विधानसभेमध्ये कसे पडतात जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कसे पडतात उमटतात साहेब आपण एक एक टप्प्याटप्प्याने मी सगळे विषय घेतो आहे तुम्हाला त्याच्यामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये बदल घेतो आता हरणे बंदरात दोन हजार दोनशे चौदा कोटी खर्च करून मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत हे बंदर आम्ही तयार करतो त्याच पद्धतीने हे जे तीन बंदरची तुम्ही नावं घेतली त्याच्याबद्दल पण आम्ही निर्धीची तरतूद करतोय तुम्हाला बदल निश्चित पद्धतीने आता सरकारला सगळं येऊन नऊ ते दहा महिने झालेले आहे आता आणि म्हणून पिढर आता संप हळद तुम्हाला काम उद्धव ठाकरे म्हणतात की आठ ऑक्टोबरच्या आधी